Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर एवढं स्लो मोशनमध्ये का बोलते माहिती आहे का? कारण मानसी पण झोपली आहे, मोंटू पण झोपला आहे, मी पण. रविवार असला म्हणजे आम्ही लोक झोपूनच राहतो, उठावं वाटत नाही, कारण कंटिन्यू उठावं लागतं आठवडाभर. आणि सुट्टी असली का पोरांना झोपू देत असते मी, कारण ते रोज सकाळी लवकर उठतात, 6 वाजता उठतात, 6 6:30 ह्या दरम्यान उठतात. त्याच्यामुळे मग रविवार तर त्यांना झोपू देत असते मी, कारण त्यांची सकाळून शाळा असते दररोज, त्याच्यासाठी. तर आज त्यांना झोपू देते, ज्यावेळेस ते उठतील त्यावेळेस उठतील. दर रविवारचं आहे का ते दोघंजण झोपतात, त्यांना जेव्हा जाग येईल ते स्वतःहून उठतील. तर मी त्यांना उठवत नसते रविवारच्या दिवशी, कारण ते दररोज लवकर उठतात, न म्हणताच उठतात ते दररोज. तर असो. तर माहिती आहे का, केस ना खूप असं डोक्यामध्ये एवढी खाजू येते ना का काय माहिती. आणि चेक केलं ना तर फक्त पांढरे केस दिसतात माहिती आहे का. आणि मी एवढी वैतागली ना ह्या पांढऱ्या केसांना की काय करावं काही समजत नाही आहे. आणि ते होणं साहजिक आहे म्हणा. आणि मला ना ते मेहंदी लावायला खूप कंटाळा येते, अति कंटाळा, लावू वाटत नाही आहे. पण हे माणसे पप्पा मला जबरदस्ती मेहंदी लावायला लावतात का लाव लाव म्हणून. तर खूप पांढरे केस झालेत बरं का. आणि मला काय त्या पांढऱ्या केसांबद्दल हे नाही आहे की लोक हसतील म्हणून, होणं साहजिक आहे, ते सर्वांचेच होतात आता, त्याच्यामुळे ठीक आहे. आपलेच केस आहेत महत्त्वाचे, म्हणजे पांढरे होणं किंवा काळे असणं काय वेगळं नाही आहे. मेन म्हणजे डोक्यावर केस असणं महत्त्वाचे आहेत. तर ते झालेत पांढरे केस. आणि त्यांना काय करतात माणसे पप्पा, ब्राऊन अँड ब्लॅक मेहंदीना मिक्स करून लावायची, तर ते त्यांच्या केसांना शूट होतं, कारण त्यांचे काही केस एवढे सफेद नाही आहेत. माझे केस खूप सफेद झाले बरं का, खूप सफेद झालेत, म्हणजे पूर्णच केस सफेद झाले. पाठचे आहेत, हे आहेत केस पाठचे काळे, पण हे समोरचे केस ना एवढे सफेद झालेत ना का काय सांगू. आणि कसे पण विचरावं ते दिसतातच सफेद केस, म्हणजे खुले पण नेहमी बांधून ठेवते. तर केस खुले सोडले ना माझ्या चेहऱ्याला शूट पण होता, पण मी सोडत नाही ते खुले केस. आणि असं काही ते क्लिप वगैरे, क्लचर किंवा रबर वगैरे नेहमी केसांना लॉक करून ठेवते. तर ते केस ना एवढे खाजवतात आणि खाजवून असं बघते ना आरशामध्ये पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतात. तर आता तर ते मेहंदी लावून झाले 4-5 दिवस झालेत, मला तर अजिबात लावायची इच्छा नाही ती मेहंदी, कारण ते लावले ना परत होतातच, कारण ते वाढतात. आणि परत ते केस वगैरे धुवून आपलं तेल वगैरे लावून, म्हणजे ते मेहंदीचा कलर जो आहे ना तो चाललाच जातो. त्याच्यामुळे इच्छा होत नाही आहे की मेहंदी लावून केस आपले काळे करावं, शायनिंग करावं, कारण मला माहिती आहे की ते शॅम्पू वगैरे केला का ते केसांचा कलर निघून जातो आणि जे केस आहेत ते दिसतातच दिसतात. त्यासाठी मग ते असं वाटतं का तसंच राहू द्या, चेंज करूच नाही. पण माझे पप्पा म्हणतात तुझा चेहरा ना त्या केसांना मॅच होत नाही आहे.
तर ते लावतात आणि मला पण लावायला देतात. ते स्वतः लावून देतात की लाव लाव, म्हणून मग मजबुरीमध्ये मी लावते. बाकी प्रत्येक वेळेस म्हणते की मी आता मेहंदी लावणार नाही आहे. जसे जेवढे दिसतील ना पांढरे केस तेवढे मी दिसू देईल, पण मला आता लावायचंच नाही आहे केसांना मेहंदी वगैरे. कारण ते केसांना ना मेहंदी लावून लावून केस खूप माझे असे हे झालेत, रट झालेत, एकदम सुके सुके झालेत. पहिला माझे केस ना एकदम सुंदर राहायचे, सिल्की सिल्की राहायचे, शायनिंग मारायची. पण आता काय झालं काय माहिती आहे, केसांना ना एकदम हात पण लावू वाटत नाही, एकदम रट रट लागतात ते केस हाताला. तर असो, आता ना नेक्स्ट टाईम ही मेहंदी गेली ना तर मेहंदी मी लावणारच नाही आहे. जसे होतील ना तसे होऊ दे, कोणी काय पण म्हणू, आपल्याला कोणाचं काही करणं नाही आहे. तर आपले केस आता सफेद होणारच आहे, त्यासाठी त्या सफेद केसांना म्हणजे मनाला लावून घ्यायचं की आपलेच केस आहे ते, आणि आपल्या सफेद केसांना आपण मान्य करून घ्यायचे की आपले केस सफेद आहे. तर त्यासाठी आता नेक्स्ट टाईम ना केसांची मेहंदी गेली ना तर मेहंदी लावणारच नाही आहे, कलर करणारच नाही केसांना. तर बघा आता केस केले होते तीळ संक्रांतच्या पहिला बरं का, 14 तारखेच्या पहिला. ही मेहंदी पण तेव्हाच लावलेली तीळ संक्रांतच्या वेळेस. आणि हे जे ग्रीन ग्रीन दिसतं ना हे मी 29 तारखेला लावलेले, 29 डिसेंबरच्या टायमाला गावी गेली होती लग्नाला. तर एकाच दिवसासाठी लग्नाला गेली होती, रात्री लग्नाला गेली आणि परत दुसऱ्या दिवशी तिकडून रिटर्न आली. तर एकच दिवस मी गावी थांबली होती लग्नाला, त्यावेळेस ही मेहंदी लावलेली. आणि आता ही लावलेली मी तीळ संक्रांतला. आणि एक कोण अजून अवेलेबल आहे तो मी पुढच्या महिन्यामध्ये लावेल, म्हणजे की फेब्रुवारी महिन्यामध्ये लावेल. तर तो कोण डिपॉझिट ठेवलेला आहे लावायला, आणून ठेवलेला Mansi पप्पांनी की तो त्यावेळेस लावू. तर असो, ह्या केसांचं आता काय करायचं, जसं असेल तसं असेल. तर माझ्या केसांमध्ये ना ते सफेद केसांचं मला काय वाटत नाही आहे, पण माझे केस सिल्की नाही राहिले आता, पहिल्यासारखे केस नाही राहिले. आता असं पकडायचं ना असे खूप छान राहायचे माझे केस, अजिबात आता पहिल्यासारखे राहिले नाही आहे केस. तर असो, काय हरकत नाही, जसं जसं माणसाचं वय वाढत जातं तसं तसं माणसाच्या बॉडीमध्ये दिसण्यामध्ये चेंजेस होत राहतात. तर ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात, त्या मी मानून घेते. बाकी पुढचं पुढे. तर बस एवढं सांगायचं. आज आहे रविवार. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट.